जय भवानी. सम्राट छत्रपती बाळासाहेब ठाकरे यांचा विजय. शिंदे साहेब आगे बढ़ो. हम तुम्हारे साथ.
गोरेगाव संत रोहिदास नगरमधील तरुणांचे शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश. गेली पंधरा वर्ष राष्ट्रवादीनं राखलेले गड आदित्य गोरेगावकरांनी फोडले. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मौजे बिरवाडी संत रोहिदास नगर गोरेगावमधील तरुणांनी बहुसंख्येने माननीय आमदार भरतशेठ गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत व आदित्य गोरेगावकर यांच्या नेतृत्वाखाली शिवनेरी माजी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या निवासस्थानी शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला असून आदित्य गोरेगावकरांचा या प्रवेशात वाघाचा वाटा आहे. संत रोहिदास नगर भगवामय करण्यासाठी आदित्य गोरेगावकरांनी गेली कित्येक वर्ष परिश्रम घेतली. नगरात प्रतिस्पर्धी बहुसंख्येनं असल्यामुळे कित्येकदा त्यांच्याशी वाद झाले, कित्येकदा स्वतःचे अपमान झाले व कित्येकदा आपण कमकुवत असल्याची जाणीव प्रतिस्पर्धींनी करून दिली. परंतु प्रत्येक अपमान सहन करत, प्रत्येक संकटातून मार्ग काढत, कट कारस्थानाला सामोरं जात, कित्येक प्रलोभने धुडकावून लावत त्यांनी आपले कार्य सुरू ठेवले आणि अखेर आज तो सोन्याचा दिवस उगवला आणि तरुणांनी बहुसंख्येनं शिवसेनेमध्ये प्रवेश करत भगव्याची कास हातात धरली. हे तर फक्त ट्रेलर आहे, पिक्चर अजून बाकी आहे असं फिल्मी डायलॉग मारून उर्वरित संत रोहिदास नगरमधील नागरिकांचे येत्या काही दिवसात शिवसेनेत प्रवेश करून घेणार असं आदित्य गोरेगावकरांनी प्रतिनिधींशी बोलताना सांगितले. यावेळी संत रोहिदास नगरमधील अमोल गोरेगावकर, अनिकेत गोरेगावकर, वैभव गोरेगावकर, आदित्य गोरेगावकर, राकेश गोरेगावकर, प्रतीक गोरेगावकर, अभिषेक गोरेगावकर, शुभम गोरेगावकर, अक्षय गोरेगावकर, चिंतन गोरेगावकर, नामदेव गोरेगावकर, ओम गोरेगावकर, अमेय गरुडे, सुमित खामगावकर, अनुज जाधव, आराध्य आंबेडकर, अनिश आंबेडकर, सुजल नातेकर, गणेश पेहलकर, पियुष पेहलकर उपस्थित होते. या सर्व होतकरू तरुणांनी आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत माजी आमदार भरतशेठ गोगावले यांची एकपात्री करून त्यांना भरघोस मतांनी निवडून आणण्याची शपथ छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून घेतली.